हॅलो फ्रेंड्स, वर्षाच किचनमध्ये तुमचं आज परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत सोयबीन चिली. एकदम छान आणि जशी बाहेर मिळते तशी, आणि पावसाळ्यात असं गरम गरम खायला खूप छान वाटतं. हे बघू शकता तुम्ही किती छान बनलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मी सोयाबीन वड्या घेतल्यात. हे अंदाजे पन्नास ग्रॅम असतील. एका बाउलमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले आणि त्यामध्ये मी थोडं मीठ घातले. एक छान अशी उकळी आली की आपण त्यामध्ये आपण ज्या सोयाबीन हे सोयाबीन याच्यामध्ये घालून घ्यायच्या. एक साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून मिठाचं पाणी आहे त्याच्या आतमध्ये जाईल आणि व्यवस्थित अशा ह्या फुलून येतील. हे बघू शकता तुम्ही, आपल्याला किती छान अशा सोयाबीन वड्या फुलल्या आहेत. आता आपण त्या एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून त्याचं पाणी आहे ते आपलं पूर्ण बाहेर निघायला. याप्रमाणे आपण ह्या सोयाबीन वड्या एका दुसऱ्या चाळणीत शिफ्ट करत आहोत. आणि हे बघू शकता तुम्ही, हे एक दहा ते पंधरा मिनटं थंड करून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून त्याचं पाणी आहे सर्व ते निघून जाईल याप्रमाणे. आणि असेल तर असं याप्रमाणे दाबून काढायचं. हे बघू शकता, छान आपल्या सोयाबीन वड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आपले जे सोयबिन चिली करायची आहे त्याची प्रोसेस सुरू करूया. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते. आपण पाण्यात पण टाकलेलं आहे आणि परत एकदा थोडं टाकावं लागणार, त्यामुळे थोडंसं मीठ घातलं आहे. त्यानंतर इथे सोया सॉस घातले एक चमच मी, हा बघू शकता सोया सॉस घालून घेते. आणि त्यानंतर मी काळी मिरी कुटून घेतली आहे, त्याचं पूड घातलं आहे. जर तुमच्याकडे पावडर असेल तर ते तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरती आता मैदा घालून घेऊ. साधारण तीन ते चार मोठी चम्मच हा मैदा आहे, कारण आपल्या सोयाबीन वड्या ज्या आपण तळणार आहोत चिलीसाठी त्यांना एकदम क्रिस्पी झाल्या पाहिजे, त्यामुळे हा मी जास्त प्रमाणात आपल्याला मैदा घ्यायचा आहे. हाताने थोडंसं सर्व मिक्स करून घेऊया, म्हणजे जे आपल्या मसाले घातले ते व्यवस्थित त्याला लागतील. आणि आता ना हे दही घेतले मी थोडंसं आंबटपणा येण्यासाठी. मस्त दह्यामुळे ना एक आंबटपणा आल्यानंतर ना खूप छान लागतं. तुम्हाला जर दही नसेल घालायचं तर तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता किंवा लिंबाचा सिरका मिळतो तो घालू शकता. आणि ह्याच्यावरती आता लाल तिखट घालून घेऊ आणि सर्व परत एकदा छान हाताने किंवा चम्मचने मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सर्व बाजूने हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले जे मसाले आहेत ते सर्व वड्यांना म्हणजे आपल्या चिलींना व्यवस्थित लागतील. हे बघा, याप्रमाणे आपण हलवू शकतो किंवा हाताने. आणि पाणी घालायची गरज नाही, कारण त्या सोयाबीन आपण हे केलेलं असल्यामुळे त्याच्यामधलं जे मॉइश्चरायझर आहे ते आपोआप हे बाकी मैदा वगैरे ते ओला होतो त्याने. हे बघू शकता तुम्ही, एकही थेंब पाणी नाही घातलं तरी किती वड्या व्यवस्थित ते पीठ सर्व बायाला लागलेलं आहे. याप्रमाणे आता ह्या तळून घेऊया. हे बघा, एका साईडला मी कढईमध्ये तेल घातले आणि एक एक करून सोया वड्या घालायच्या, म्हणजे त्या एकमेकांना चिटकणार नाही. व्यवस्थित सर्व वड्या एका टायमाला जेवढ्या होतील तेवढ्या घालायच्या आणि तळून घ्यायच्या. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे सोयबिन चिली तळून घ्यायचं आहे आणि छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस तळतो ना त्यावेळेस बरोबर त्याचे छान कडक लागतात. आणि स्टार्टिंगला तळते वेळेस त्या नरम वाटतात आणि ज्यावेळेस त्या कडक होतील ना त्यावेळेस हलवते वेळेस आपल्याला बरोबर जाणवतात की ह्या आता कडक झालेल्या आहे. एक छान क्रिस्पीनेस येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. हे बघा किती छान झाला, ह्याचा कलरही खूप चेंज झाला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात एका दुसऱ्या ताटामध्ये आणि थंड होण्यासाठी ठेवूया. याप्रमाणे मी राहिलेल्या पण ज्या आहेत त्या तळून घेते. हे बघू शकता किती छान अशा तळल्या ते व्यवस्थित. हे बघा, मी तुम्हाला दाखवते पण आहे. आता इथे थोडासा माझा व्हिडिओ स्किप झाला, पण ह्याच्यामध्ये मी लसूण, आलं, त्यानंतर शिमला मिर्च आणि कांदा एवढं घालून घेतलं आहे आणि ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ देते.
एक दोन ते तीन मिनटं छान असं फ्राय झालं की त्यामध्ये आपण, तुमच्याकडे जर लाल शिमला मिरची असेल तर ती तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी फक्तच हिरवी वापरली आहे. आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं किंवा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे छान असं. आणि त्याच तेलामध्ये मी फ्राय करते, थोडंसं तेल घालून. त्यानंतर आपल्याला असं मस्तपैकी फ्राय झालं की त्यामध्ये मी टोमॅटो पण घालणार आहे, म्हणजे थोडंसं लालसर कलर आणि छान दिसतं. एक छोटा टोमॅटो मी कट करून घेतला आहे, थोडे मोठे तुकडे ठेवले. आणि शिमला मिरची आणि कांदा त्याचप्रमाणे जरा मोठा ठेवायचा इतर वेळेपेक्षा. हे बघा, आता यात थोडंसं मीठ घालूयात आणि परत आता याच्यामध्ये टोमॅटो केचप एक दोन ते तीन चम्मच घातले. त्यानंतर सोया सॉस घालूयात, तो पण दोन ते तीन चम्मच आहे. आणि आता रेड चिल्ली केचप आहे तो घातला आहे थोडंसं स्पायसीनेस येण्यासाठी. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. एकदम बाहेर आपण मिळते ना तशी होते आणि पावसाळ्यात असं गरम गरम खायला खूप छान वाटतं. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये पण सांगा तुम्हाला कशी वाटली. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालू. हे काश्मीरी लाल तिखट आहे, याच्यामुळे कलर छान असा आपल्या सोयाबीन चिलीला छान असा लालसर कलर येईल. आणि आता ह्याच्या आपण वड्या तळून घेतल्यात त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असं सर्व याला लागेल असं मिक्स करून घ्यायचं. एक साधारण दोन ते तीन मिनटं लागतात मिक्स होण्यासाठी. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड कर केलं आहे, एक साधारण दोन चम्मच, म्हणजे त्याच्या जो आपण वर जे मसाले घातले ते आतमध्येपर्यंत जाण्यासाठी. आणि हे बघू शकता किती छान किती छान अशी सोयाबीन चिल्ली झालेली आहे आपली तयार. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. हे बघू शकता व्यवस्थित अशी आपली सोयाबीन चिल्ली रेडी आहे. चला तर मग आता सर्व करून घेऊया. आणि हे बघा किती छान अशी दिसते. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.